VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
और उपस्थित सभी, आज ये पत्रकार परिषद जो हमने आयोजित की, इसका उद्देश्य ये था कि जिला परिषद नागपुर में जो श्रेणीवर्धन का घोटाला हुआ, जेव्हा मी काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसची सत्ताही होती, तेव्हाही मी हँडवॉश, सॅनिटायझर, मास्क खरेदी आणि ते टेम्परेचर गन त्यांचा जो घोटाळा जिल्हा परिषदमध्ये होत होता सतत, त्याची तक्रार मी स्वतः केली होती. त्याची चौकशी ग्रामविकास मंत्रालयाकडून लावली होती जेव्हा सरकार होती तेव्हाही. भ्रष्टाचाराला काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसला लोकांनी निवडून दिलं म्हणजे भ्रष्टाचाराचं लायसन्स दिलं होतं असं होत नाही. कुठेही असो, जिथे चुकीचं होत असेल तिथे बोललं पाहिजे. आमच्या ग्रामीण भागाच्या लोकांना कोविड काळामध्ये रुग्णालयात बेड मिळत नव्हते, दवाखान्यात उपचार मिळत नव्हता आणि आमच्या जिल्हा परिषदची जी सत्ता होती ती सर्व मंडळी एकदम ऑल is वेल सांगत होती. तर मी स्वतः कोविड काळामध्ये उपोषणावर बसलेलो होतो सरकारच्या विरोधात. तर आम्ही कधी पक्ष आणि विपक्ष हे बघितलं नाही, खरं काय आणि खोटं काय हे बघितलं. सर्वात महत्वाचा मुद्दा असा की 15/2/2024 ला हा निधी आला. त्यानंतर आचारसंहितेच्या कार्यकाळातच याची पूर्ण खर्च करण्याची तयारी झाली. हा PFMS प्रणालीद्वारे जिल्हा परिषदेला प्राप्त झाला आणि PFMS प्रणालीद्वारे सर्व सीडीपीओच्या अकाउंटमध्ये गेला. 13 सीडीपीओ, 13 सीडीपीओच्या अकाउंटमध्ये हा गेल्यानंतर कंत्राटदाराकडून साहित्य पुरवठा न करता त्या रकमेची उचल करण्यात आली आणि त्यामध्ये सर्व 13ही जिल्हा परिषद महिला बाल विकास अधिकारी, प्रकल्प अधिकारी यांनी त्यांचे नावं सांगितली. जगदीश म्हणून जिल्हा परिषद अध्यक्षांचा पीए त्यांना सतत फोन करत होता की हा निधी काढून द्या त्या कॉन्ट्रॅक्टरला PFMS करून. तर जी सीओच्या मार्फत जी चौकशी झाली, त्या चौकशी समितीमध्ये त्याचं नाव आलेलं आहे जगदीशचं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव आलं आहे, ज्याला बन्सल म्हणून ज्याला पैसे देण्यात आले. बन्सल या प्रकरणात आरोपी झालेला आहे. परंतु आपल्या माहिती सांगून देतो की जरी हा मामला आम्ही उचलला, परंतु आम्ही उशिरा उचलला. त्यापूर्वी हा खेळ खंडोबा कशासाठी झाला ही माहिती तुमच्या समोर आली पाहिजे. हा जो घोटाळा झाला, एक तुम्हाला म्हणजे प्रत्यक्ष आपल्याकडे पुरावा नसल्यामुळे एक जी माहिती मला मिळाली आहे ती सांगतो. 30 टक्केवर हा कमिशन मध्ये सेटिंग झाला. 1 कोटी 6 लाख रुपये आले, 30% मध्ये सेटिंग झालं, 30 लाख रुपये.
एका पदाधिकाऱ्याच्या पतीने हे सर्व व्यवहार केले कंत्राटदारासोबत आणि 30% मध्ये सेटिंग करून त्याचा 10-10% तीन लोकांना वाटण्यात येणार होता. आणि त्यापैकी कंत्राटदाराने 10 लक्ष रुपये एका पदाधिकाऱ्याच्या पतीला दिलेही, की पोलिसांचा तपास सर्व विषय तो बाहेर येईल. आणि 10 लक्ष दिल्यानंतर त्या पदाधिकाऱ्याने हात उभे केले की मी 30 लाख रुपये कमिशन मिळाला नाही, 10 मिळाले, 10 मध्येच आपण हिस्से वाटप करू. परंतु दुसऱ्या पदाधिकाऱ्याने म्हटलं की आपण चौकशीला दबाव निर्माण करू आणि सर्व पैसे वसूल करू, पूर्ण 30 पाहिजे असेल. आणि ते संगनमत करून ही चौकशी लावण्यात आली. चौकशी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांनीच हा मामला उघडकीस आणला हा विषय. आणि त्यांच्या लालसेपोटी हा पूर्ण प्रकरण पत्रकार महोदयांच्या हातात लागला. वर्तमानपत्रात बातमी आली, बिल फुटले, 2-4 दिवस सतत वर्तमानपत्रात बातमी आली. मग विषय आम्ही विरोधी पक्ष नेते यांनी उचलून धरला, तर मग त्यांनी पलटी मारून दिली. तेही मग चौकशीची आणि कारवाईची मागणी करू लागले. आणि आता असा विषय झाला की याच्यापूर्वी दोन घोटाळे झाले जिल्हा परिषदेमध्ये, आता त्याचे बिल निघालेले नाही. तुम्हाला माहितीच सांगतो की जेंडर प्रशिक्षणच्या नावाने 75 लाख रुपये आले होते. नाही, जेंडर प्रशिक्षणच्या नावाने 10 लाख रुपये आले होते जिल्हा परिषदेला. त्यामध्ये किशोरवयीन मुलींना प्रशिक्षण द्यायचे होते. जेंडर प्रशिक्षणचे म्हणजे त्यांचे जे काही अंतर्गत विषय असतात ते मी माईकवर बोलू शकत नाही. त्याबद्दल त्यांना जागरूकता निर्माण करणे लहान मुलींना, किशोरवयीन मुलींना, आणि त्यांच्यावर तो निधी खर्च करायचा होता. परंतु त्या निधीतून पूर्ण महिला मेळावे आयोजित करण्यात आले काँग्रेसचे. लोकसभेचा प्रचार त्या पैशाच्या मेळाव्यातून माध्यमाने झाला. आणि या गरीब सीडीपीओंनी त्या 1-1 लाखा रुपया त्यांना 3-3 हजार महिला आणून यांची दुकान चांगल्याने सजवून दिली. बैमानीचा उत्कृष्ट उदाहरण एखाद्या राजनेत्याकडून पाहायचं असेल तर तो हा आहे की त्यांनी त्या महिलांनी, सीडीपीओंनी मेहनत करून यांना जिल्ह्याचा नेता बनवलं, यांचं नाव जिल्ह्यात लौकिक केलं आणि यांनी फक्त स्वतःच्या कमिशनसाठी पुन्हा तो प्रकरण उकरून त्यांची चौकशी लावली आणि आज यांच्यामुळे त्या या प्रकरणात अडकल्या. त्यांचा एक रुपयाचा दोष नाही आहे. त्या तसंही प्रभारी आहेत, क्लास 3च्या कर्मचारी आहेत, क्लास 1च्या चार्जमध्ये आहे. आणि कोणताही राजकीय जिल्हा परिषद सदस्य त्यांच्यावर जाऊन दबाव टाकला की ते पटकन त्यांच्या हिशोबाने काम करतात. तर जेंडर प्रशिक्षणचा जो घोटाळा झाला तोही आम्ही काढू. त्याचे बिल अद्याप तांबे साहेबांनी रोखून ठेवले डेप्युटी आणि त्या तांबेला फसवून त्याच्याकडून हे बिल काढण्यासाठी हा प्रकार उकरण्यात आला. आणि त्या सीडीपीओवर मग नंतर दबाव टाकण्यात आला की तुम्ही तांबेचं नाव घ्या, तेही त्या पोलीस तपासात सांगतील सर्व. आणि त्याच्यानंतर तिसरा घोटाळा असा की शिवणकाम प्रशिक्षणचा 75 लक्ष रुपयाचा निधी आला होता. त्यामध्ये SCT साठी म्हणजे दलित समाजाच्या महिलांसाठी 50 लक्ष रुपये आणि आदिवासी महिलांसाठी 25 लक्ष रुपये असे 75 लक्ष रुपये आले होते. त्यामध्ये 829 महिलांनी प्रशिक्षण घेतले. फेब्रुवारीमध्ये वर्क ऑर्डर देण्यात आला कॉन्ट्रॅक्टरला, परंतु फेब्रुवारी 2024 मध्ये कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर देण्यात आला आणि घोटाळा प्रशिक्षण नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये पूर्ण झाला 2023 मध्ये आणि 24 मध्ये वर्क ऑर्डर देण्यात आला. ठीक आहे. आणि त्याच्यात 829 लोकांचे जे महिला बालकल्याण समितीची प्रोसिडिंग असते त्यामध्ये 829 लोकांनी प्रशिक्षण घेतल्याचे नमूद आहे, त्याला मान्यता देण्यात आली आणि बिल 1600 लोकांचे सबमिट करण्यात आले. अनुसूचित जमातीच्या यादीत अनुसूचित जातीच्या लोकांच्या नाव पुन्हा इथे डबल, तिथे डबल असे अदल बदल करून ती नावं टाकण्यात आली. तो पैसा सर्व तांबे साहेबांनी थांबवला, म्हणून त्या तांबेच्या मागे फटाका लावण्यासाठी हे प्रकरण उकरून काढले. आणि यात दोन भूमिका होती, तांबेलाही अडकवण्याची आणि कंत्राटदाराकडून जास्त पैसे उकळण्याचे. तर ते सर्व मामला जेव्हा कंत्राटदार बन्सल आणि तो जो जगदीश म्हणून सन्मान्य जिल्हा परिषद अध्यक्षांचा पीए आहे, जो सतत सर्व सीडीपींना फोन करत होता, पैसे काढण्यासाठी दबाव निर्माण करत होता, जेव्हा तो पोलिसाच्या ताब्यात येईल तेव्हा सर्व खरं काय आणि खोटं काय तुमच्या समोर येईल. आणि हे दोन प्रकरणाची संपूर्ण माहिती घेऊन आम्ही पुन्हा त्याची तक्रार करू. याच्यापूर्वी कुकर वाटपमध्ये घोटाळा झाला खूप मोठा. जे गुणवत्तेचा क्वालिटीचा कुकर पास केलेला तो कुकर दिलेला नाही, दुसरा लोअर क्वालिटीचा दिला, जुने कुकर दिलेले आहे, तोही काढू. पण तो काढला तर पुन्हा विचार ह्या गरीब अडकतील, कारण नेत्याचं काही होत नाही, अडकतो अधिकारी शेवटी. तर त्या अधिकारी अडकू नये म्हणून तो विषय आम्ही हातात धरून नाही राहिलो, कारण हे निर्दोष आहे, हे दबावाखाली काम केलेलं आहे. त्यांनी दबावात काम केलं नाही पाहिजे होतं. कोणत्याही कर्मचाऱ्यांनी, तो लहान असो, मोठा असो, कसाही असो.
कोण नेता आहे यामध्ये?
पक्षाचं नाव घेऊन आलो, जिल्हा परिषद अध्यक्षांचा पीए होता तो, सर्व नाव सांगा ना जेव्हा त्याला पोलीस उचलतील.
यादवजी, माझा एक प्रश्न असा आहे की तुम्ही आता एक भ्रष्टाचार उघडकीस नाही आणलाय, तो म्हणजे शिक्षणाबद्दलचा आहे, गणवेश खरेदी आणि पाठ्यपुस्तक खरेदीचा कुमार मॅडमचा.
आता हे किती प्रामाणिकतेने काम करतात, लोकांसमोर किती प्रामाणिक म्हणून फिरतात जिल्ह्यात, ते सर्व आपण आता जनतेसमोर आणू आणि तुमच्या समोर आता एक एक जशी जशी माहिती येईल, आता मी स्वतः माहिती घेऊन राहिलो. मी आरोग्य विभागाची माहिती घेणार, शिक्षण विभागाची घेणार, सिंचन विभागाची घेणार आणि दोघेही मोठे बंधू माझ्यासोबत ते सर्व
कुमार मॅडमला वाचवल्या जाणार नाही ना?
कोणाला?
कुमार मॅडमला.
कोणालाही वाचवण्यात येणार नाही. सर्वांना, जे दोषी असतील त्या सर्वांवर कारवाई. हे जिल्हा परिषद बरखास्त होईल वेळ पडल्यास.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.